शेतकरी बांधवांनो, आपण आलो आहेत अन्वर शेठ यांच्या दावणीला. नवीन वर्षाचा पहिला बाजार आहे मित्रांनो, शनिवारचा चार जानेवारी दोन हजार पंचवीसचा नवीन वर्षाचा पहिला बाजार आहे. आणि आपण आलोय मित्रांनो शैबा शेठ यांच्याकडे. शैबा शेठ नमस्कार.
नमस्कार दादा.
तर बाजार सध्या कसे भरतायत, पहिला मुद्दा आपल्याला.
बाजार म्हणजे एकदम गार आहे दादा.
बरोबर
बाजार म्हणजे विक्री एकदम कमी प्रमाणामध्ये बाजारात.
बरोबर
चाळीसगाव बाजार किंवा इतर बाजार, सर्व बाजार म्हणजे आता एकदम विक्री कमी प्रमाणामध्ये.
बरोबर आहे.
आता आपल्याकडे फक्त चार बैल आहे आज.
चार बैल आहेत फक्त आज.
चार बैल. हे एक जोड आहे आपल्याजवळ.
बरोबर.
हे जोडीचे फक्त पन्नास हजार रुपये.
फक्त पन्नास
फक्त पन्नास. काही साठ नाही सत्तर नाही काहीच सांगायचे, फक्त पन्नास हजार रुपये सांगतोय आपण.
पन्नास सांगायचे त्यांना.
दाताला चार चार दात आहे.
दाताला हे चार चार दात आहेत.
पन्नास हजार कोणीच सांगणार नाही.
बरोबर.
चार चार दात.
मारा फोकस तिच्यावर.
मित्रांनो फक्त चार चार दात गोर आहेत.
ही नवीन वर्षाची ऑफर आहे.
नवीन वर्षाची ऑफर आहे, फक्त पन्नास हजार व्यवहारामध्ये बसल्यानंतर अजून कमी करतील ते, सांगायच्या किमती असतात.
हो, फक्त पन्नास हजार सांगायचे जोडीचे.
बरोबर. काय कशाला चालूच नाही आता हे गाडीला आणि वखराला चालू आहेत.
हे गाड्याला आणि वखराला
गाडी वखरला कंप्लीट आहे.
बरोबर.
आणि दोन आदात वासर आहे तिकडं.
दोन आदत वासरं पण आहेत इकडे पहा मित्रांनो, इकडे दोन आदत वासरं पण आहेत. क्वालिटी वगैरे चांगली आहे. बाजार जरा शांत असल्यामुळे गिऱ्हाईक नीट.
करंट आहे, फुल करंट आहे.
बरोबर.
सोडाव याला.
हे फुल करंट आहे, आदत वासर आहेत दोघी.
तो धरा तुम्ही तिथे सोडायला लावा. आदत आहे, आदत
तर कशा कशा भावाने ते आदत दोघी?
आदत याचे फक्त पंचवीस हजार आहे दादा,
फक्त
फक्त पंचवीस हजार.
फक्त पंचवीस.
पंचवीस हजार.
त्याचा करंट पाहतो तुम्ही, वासरू एकदम करंटचं आहे.
बरोबर
असे वासरू आपण तीसला आणि पस्तीसला ऐकले.
फक्त पंचवीस हजार.
बरोबर. करंट वासरू मित्रांनो बघू शकता आपण या ठिकाणी.
पंचवीस सांगायची किंमत आहे मित्रांनो, त्याच्यात बी
पंचवीस हजार रुपये किंमत आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त करणारच. करंट एकदम चांगली, क्वालिटी पण चांगली आहे, आदत वासरू आहे.
हो, पुढे घे, सरळ घे.
बरोबर. तर पंचवीस हजार रुपये सांगायला किंमत आहे.
फक्त पंचवीस आणि हा पंधरा हजारला आहे फक्त.
हा फक्त पंधराला आहे का? स्वस्त आहे मित्रांनो, पंधरा हजारला आहे. बाजार मंदीवर असल्यामुळे.
फक्त पंधरा हजार रुपयाला आहे.
बरोबर.
हो,
तर शेठ आपल्याकडे आता सध्या मग जोड्या वगैरे कधी येणार आहे? चांगल्या जोड्या वगैरे
सध्या आता आपला माल सर्व येईल मंगळवारी माल येईल आपला. मंगळवारी.
मंगळवारी येणार आहे,
या या आठवड्याला माल एकदम कमी आहे. म्हणजे चार सात बैल आहे आठवड्याला आपल्याजवळ, जास्त काही बैल नाही.
एकदम कमी आहे. बरोबर बरोबर.
पुढच्या आठवड्याला आजादची पण गाडी राहील, मोठे बैल पण अवेलेबल राहतील.
कामाचे वगैरे राहतील.
ज्यांना पण खरेदी करायचे असतील तर पुढच्या आठवड्याला तुम्हाला सर्व प्रकारचे बैल आपल्या दावणीला पाहायला भेटून जातील.
बरोबर. बैल भेटेल. बरोबर.
आणि आज बाजारचा विषय, चांगली क्वालिटीचा मालिक तोच, पण
हम्म.
हम्म.
बाजार बी जरा गाराज आहे
बरोबर.
गारज आहे.
हिशोबाने एकदम.
बरोबर
पन्नास हजाराला ती जोड सांगतोय आपण, तशी जोड सत्तरला आणि पाच बहात्तर सत्तर पंच्याहत्तर हिशोबाप्रमाणे आपण विकलेले मागच्या कोई एक महिन्या दोन महिन्या पहिल्याच्या बाजारात.
बरोबर बरोबर बरोबर.
आज फक्त पन्नास हजारला आहे ती जोड आणि
फक्त पन्नास हजारला जोड.
पन्नास हजारला आहे ते,
हा वासरू फक्त पंधरा हजार रुपयाला आहे.
पंधरा हजारला आहे, म्हणजे बाजार मंदी दे
फक्त पंधरा हजार.
हा, असे वासरू वीस हजार प्रमाणे विकलेले आहे.
त्या हिशोबाने किमती चालेल. बरं.
बरोबर.
चालू बाजार आपल्याला बी तैट भेटते आणि हिशोब बाजार कमी भावात आहे म्हणून आपण बी हा पंधरा हजार रुपयाला देतोय.
हम्म.
पंधरा हजार द्यायचं आपल्याला,
याच्यात बी हजारचा मा हजार दोन हजारचा मान याच्यात बी होईल,
हजार मान
कमी होतील.
शंभर टक्के होईल.
बरोबर.
असा वास या वासरांची किंमत बाजारात आता तुम्हाला वीस बावीस पंचवीस सांगतील, पण आपण फक्त पंधरा सांगतो.
सांगतील. पंधरा द्यायचं आपल्याला.
त्याच्यात बी मानपान होईल शंभर टक्के.
मानपान होईल शंभर
बरोबर
ज्यांना जसे पण बैल खरेदी करायचे असतील पुढच्या
बरोबर
त्या पद्धत.
आठवड्याला तुम्हाला हे दावणीला आपल्याला भेटून जातील.
बरं मग
बरोबर.
आठवडा म्हणजे आठवडा अं, मंगळवारीच उतरून जाते आपली गाडी.
मंगळवारी मंगळवार नंतर तुम्ही केव्हा पण या आणि बैल खरेदी करू शकता.
हो, शंभर टक्के.
आणि आपली दावण ही प्रॉपर असते या ठिकाणी.
कोणाला हा कोणाला शर्यतीचे नंबराचे बैल लागत असतील तर नंबराची बी बैल आपल्याजवळ
बर
आहेत का?
सर्व बैल आहेत.
बरोबर.
डायरेक्ट आपण हाकलून देऊ असे बैल आहे.
बर
बरोबर.
एक बैल तुम्हाला लावतो मुलाखत या इकडं, शर्यतीचा बैल आहे स्पेशल.
बरोबर.
दोघी कांदी दोघी साईड हाकलून घ्यायचा बैल.
बरोबर. तप्पा. बरोबर. तर मित्रांनो, त्यांच्याकडे आता एक शर्यतीचा बैल पण आहे, तो दाखवत आहे आपल्याला. बाजार जरा मंदीवर आहे मित्रांनो आणि स्वस्त किमती आहेत. प्रत्येकच बाजार एकदम शांत आहेत. हे पाय यांचा या ठिकाणी बाकी जोड्या वगैरे बांधलेल्या आहेत. एक त्यांच्याकडे एक शर्यतीचा बैल आहे. हा पहा, एक नंबर क्वालिटी पहा, एक नंबर आहे, खतरनाक जबरदस्त.
शर्यतीचा बैल आहे,
हो,
शर्तीचा आहे बघा मित्रांनो.
एक नंबर आहे. तर काय नाव ठेवलं याच्यावाला आपण?
याचं नाव पैलवान आहे.
पहिलवान नाव ठेवलंय. क्या बात आहे,
हा, पैलवाना सारखा एकदम तब्येतीला आहे
बर बर हम्म
एकदम तब्येतीला आहे.
आणि पळायला बी पैलवानाच आहे, एकच नंबर पळतो.
असं आहे का? बरोबर
हां
आणि सर्व शूटिंग आहे त्याचे आपल्याजवळ, बिनजोडचे सर्व गट पाचचे सर्व शूटिंग आहे आपल्याजवळ, सर्व शूटिंग देऊ.
बरोबर.
इथं हाकलून पण बैल आपण देणार आहे आणि इथं झुपून घ्यायचा मग बैल घ्यायचा.
बर
घ्यायचा.
सांगायला याचे लई सांगतो आपण काही
फेरा काढून देणार आहे.
बरं,
पण, पण आपल्याला फायनल हा बैल ऐंशी हजार रुपयाला द्यायचा आहे.
ऐंशी हजार रुपये.
याच्यात बी भरपूर मानपान होईल.
ऐंशीला आपल्याला
दाताला किती तो?
दाताला तो पुरा जातो, पुरा होतोय म्हणजे.
दाताला पूर्ण आलेला आहे.
हा, जे आहे तेच सांगतो आपण, साधा त्यांचे दोघी कांदी पळतो.
कोणत्या कांदी? दोघी कांदे पडतो का?
हा, बैलाची दोघी साईड हाकलून द्यायची गॅरंटी, पब्लिक करून हाकलून द्यायची आपली गॅरंटी
चांगलं आहे. आपल्याकडे व्हिडिओ पण असेल यांचेवाले.
हम्म
राहणार आहे बैलाची.
बरोबर.
फक्त ऐंशी हजार ते बी लई सांगायचे, त्याच्यात बी मानपान शंभर टक्के होईल, शंभर टक्के होईल.
हा मानपान होतो, शंभर टक्का होतो. बरोबर.
दोघी साईड हाकलून देऊ. आणि तो बैल कामाचा आहे,
दोघे
तो कामाचा बैल आहे तिकडचा.
चाळीस सांगायचे त्याचे पस्तीस घ्यायचे फक्त.
चाळीस सांगायचे, पस्तीस सांगायचा. हा शर्यतीला चालू आहे, दाताला पूर्ण आलेला आहे. ऐंशी हजार रुपये किंमत आहे. थोडा होऊ शकता या ठिकाणी.
पैलवान आहे.
पैलवान नावाचा बैल या ठिकाणी आलेला आहे मित्रांनो अन्वर शेठ यांच्या दावणीला. ऐंशी हजार रुपये किंमत आहे. व्यवहारामध्ये बसल्यानंतर व्यवहार होणार आहे. प्रॉपर या ठिकाणी चाळीसगावच्या बाजारामध्ये यांची दावा नसते. यांचे बरेच व्हिडिओ तुम्ही आपण चॅनलच्या माध्यमातून दाखवले तुम्हाला. या ठिकाणी कामाचा बैल पण उपलब्ध आहे.
एक रुपयावर बैल घ्यायला जायचा, लोखंडाला हाकलायचा, मग पस्तीस हजार द्यायचे बैलाचे.
तर पस्तीस हजार. बर
बरोबर.
पस्तीस मध्ये
हा,
पस्तीसला द्यायचं आहे.
मानपान होईल का?
लोखंडाला हाकलायचं बैल डायरेक्ट, दाताला कर्जा दे.
दाताला पूर्ण आलेला आहे. दाताला करदात आहेत, कामाला चालू संपूर्ण.
हो, पुऱ्या कामाची गॅरंटी.
बरोबर.
बैल रुपयावर घेऊन जायचा आणि मग पैसे पाठवायचे
हा
मग पैसे द्यायचे.
हाकलून बिकलून सर्व गोष्टी करून,
बरोबर
म्हणजे संपूर्ण गॅरंटी त्याची राहणार आहे.
एकदम गॅरंटीचा बैल आहे.
बरोबर बरोबर.
पस्तीस मध्ये काय मानपान होईल का?
तर साहेबा शेठ, मी काय म्हणतोय,
पस्तीस फायनल आहे.
फायनल आहे का?
हा हा, त्याचा वैशिष्ट्य असं आहे दादा, तो बैल घरचा आहे आपला.
आपला घरचा बैल आहे, याच्याबद्दल जरा आम्हाला माहिती द्या बरं चॅनलच्या माध्यमातून. दाखव बरं तुम्ही. बरोबर.
त्या बैलाचा विषय
घरचा आहे, त्याला विकत
या बैलाला आपल्याकडे दावणीला किती वर्ष आले आतापर्यंत?
आज या बैलाला चौथा वर्ष आहे आपल्या दावणीला.
चौथा वर्ष झालेला आहे.
चौथा वर्ष.
तर कुठून खरेदी केला होता आपण हा?
याला हा बैल आपण केला होता खरेदी घाटावरून, म्हणजे एकदम लो कंडिशन होती बैलाची.
घाटावरून खरेदी केला होता.
हम्म
एकदम लो.
बैल म्हणजे कुणी सांगू शकत नाही का या बाजारात उभा करायच्या लायकीचा बैल नव्हता.
हम्म बरोबर.
बरोबर
पण त्या बैलाने आज आपल्याला एवढं दिलंय
हां
बरोबर.
का त्याची कृपाने आपलं खूप काही चांगलं आहे.
व्यवस्थित चांगलं चालू आहे म्हणजे म्हणजे आपल्या दावणीला लकी ठेवलेला आहे.
फक्त त्याचा आशीर्वाद आहे आपल्याला, लकी ठरलेला
लकी टर.
बरोबर.
त्याचा काय आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे आपण काहीतरी एवढी मोठी दावण आपली आहे त्याच्या आशीर्वादामुळं.
हम्म हा त्याच्या अशी
पण त्या बैलाची आपण विक्री कधी करणार
प्रगती केली आपण. नाही,
करत नाही
नाही.
मरेपर्यंत आपल्या दावणीला राहणार तो.
मरेपर्यंत जाता.
हा, एक तर मी मरण नाही तर तो माझ्यासमोर मरण किंवा मी त्याला पाय, म्हणजे पण बैल
<laughs> नाही नाही, असं काही बोलू नका.
म्हणजे शेवटपर्यंत तुमच्याचकडे राहणार आहे,
आपल्याला विक्री करत शेवट त्याचा शेवटचा क्षण
हो हो
जोपर्यंत तो आहे तोपर्यंत.
मला पाहायचंय,
बरोबर.
बरोबर.
तो पळो किंवा नको पळो, त्या बैलाची विक्री कधीच करणार नाही आपण.
पण नको पडो, कधीच करणार नाही आपण.
नाही.
ते बैलांनी खूप काही दिलेलं आहे आपलं.
बरोबर.
ज्या मैदानात आपल्याला आशा नव्हती का या मैदानात आपण यश भेटवाल बुवा आपल्याला,
बरोबर बरोबर
यश भेटेल,
त्या मैदानात तिने यश देऊन आपल्याला गुलाल दिलेला आहे आणि लोकांमध्ये एवढं प्रेम करून दिलंय त्या बैलाने
दिलेलं आहे आपल्याला. खरी बात आहे, बरोबर आहे. बरोबर.
बरोबर.
आपल्याला, आता आपण काही शब्दात सांगू शकत नाही.
काय नाव आहे त्याचं?
खूप मोठं वैशिष्ट्य पिस्तोल नाव आहे त्याचं.
पिस्तोल नाव आहे.
पिस्तोल नाव आहे त्याचं, पिस्तोल बॅटाचं नाव आहे ते.
हा, सर्वांना माहिती त्या बैलाचं वैशिष्ट्य.
तर मित्रांनो, हम्म बरोबर.
म्हणजे त्या बैलाने इतकं दिलेलं आहे का आपण शब्दात सांगू शकत नाही, एवढं दिलेलं आहे.
बरोबर.
खूप काही बिनजोड आणि खूप काही मैदान,
हम्म
आता दाताला किती सहा आहे का पूर्ण आला?
खूप मैदानात एक पूर्ण झाला.
पूर्ण झालेला आहे आता सध्या.
हा, खूप काही मैदानमध्ये एक नंबर, दोन नंबर, तीन
बरोबर
हो का?
नंबर असे म- बक्षिसे दिले आणि घोड्या बैलात बी खूप बिनजोड दिलेले तिने आपल्याला.
हां. हो का?
बरोबर.
म्हणजे पडतो चांगला तो.
तर बरोबर.
खूप काही दिलेलं बैलाने, एवढे बक्षीस दिले बैलाने, पार सोफ्यापासून तर पार टीव्ही पासून तर कूलर पासून तर सर्व काही आपल्या घरात, म्हणजे पुरा घरात जे काही वस्तू आहे
हां हां. सर्व काही दिलेलं
पण त्याच्या आशीर्वादाने.
त्याच्या
त्याच्या आशीर्वाद.
खरी बात आहे, बरोबर.
आशीर्वादामुळे आपल्याला आणि त्याच्या त्याच्या
आणि आपल्या दावणीला लकी आहे.
हां.
पळमुळे. आणि ते आता पण एवढं वय झाल्यानंतर बी बैल चार वर्षापासून आपल्या जवळ पळतोय, दाताला साईदाती होता चार वर्ष, आत्ता पण बैल पळतोय, आत्ता पण बैलाला तेवढंच स्पीड आहे.
बरोबर आहे, खरी बात आहे. बरोबर. अजून सुद्धा. बापर बा मित्रांनो, तसंच पहिले होता तसा.
हो, खूप काही मागण्या झाल्या होत्या पण आपल्याला बैल तो विकायची त्याची विक्री दाताला आपल्याकडं सहा होता तो.
बरोबर. तुम्ही जेव्हा घेतला होता तेव्हा किती दाताला होता तो? तो सहा दात होता.
या बैलाचं आदत आदत वयामध्ये बी खूप रेकॉर्ड ब्रेक विक्री विक्री झाली होती, पण मध्ये काहीतरी लॉक झाल्यामुळं कोणाला माहिती नव्हतं का हा बैल असं आहे बघ.
असं आहे का?
आपण एक व्यापारमुळं व्यापार
बरोबर.
हम्म
म्हणून हा बैल आपल्याला दावणीवर आणलेला होता आपण,
दावणे आणलेला आहे.
हम्म.
काय असं शर्यत म्हणून तो बैल
नाही नाही.
नाही नाही नाही
नव्हता आला. सर्व बैल विकवले होते, एवढा एकच बैल राहिला होता.
बस.
राहिला मग तो आपण
शेटला काहीतरी अं, निरोप आला का हा बैल हा असा असा बैल आहे बुवा,
असा आहे भाऊ.
आहे बा.
या बैलाचं पळ असं आहे. पण बैलाला खूप कष्ट घेतले आम्ही.
हम्म.
बरोबर
बैलाचा तुम्ही एक थंबनेलला फोटो टाका, बैल कसा होता.
हां बरोबर.
बरोबर
बैलाला एवढे कष्ट घेतले का बैल एकदम कंडिशन नव्हती बैलाची, तर बैल बाजारला बैल नाही दाखवायचा,
न होते. नाही.
बरोबर
आ- बैलगाडीला चालन नाही असा बैल होता डायरेक्ट,
असा बैल होता,
बरोबर.
बैलगाडीला चालणार नाही, पूर्ण लो कंडिशन होती बैलाची.
म्हणजे पूर्ण तुटलेला होता तो. बरोबर
बापरे.
म्हणजे डायरेक्ट तुम्ही सांगू शकता बाजारात उभं केलं तर हसशाल तुम्ही, असा बैल होता.
बरोबर.
बरोबर.
आणि मैदानात आम्ही पहिल्यांदा घेऊन गेलो तर सर्व असायचे त्या बैलावर,
असा बैल होता. हां हां, की हा काय पडेल
असं आहे का?
सर्व असायचे.
बुवा.
म्हणजे असा बैल हो,
हां हां.
म्हणजे ए- एवढे तुमची तुमची दावण चांगली, तुमच्याकडे असे
तुटलेला बैल एकदम. हा
एवढे बैल आणि तुम्ही या बैल आणला.
बैल तर तुम्ही या बैल का बरं आणला? पण त्या बैलाला एवढं खावडून एवढं
काबरा आणला भाऊ.
हम्म
हा,
दूध पाजून मला माहिती होतं काय बैल आपल्याला एक दिवस एवढं यश देणार आहे.
हम्म
यश देणार आहे.
सा- समोरच्याने आपल्याला लोकांनी सांगितलं तोच बैल आहे,
हम्म.
बरोबर
त्या बैलाला तुम्ही कुठेतरी एक दिवस नंबर दिल बैल,
नंबर दिल.
बरोबर.
शंभर टक्के तिने आपल्याला नंबर दिला.
आता पण तर आपण कोणकोणते बक्षीस घेतले यांच्याकडून?
खूप बक्षीस त्याच्याकडून आपल्याला कूलर भेटलेला आहे, दोन तीनदा कूलर भेटले, तीन नंबर दोन नंबर असं.
कूलर भेटलेलं आहे. बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर कपाट भेटलेले दोन, त्याच्यानंतर अं, बिनजोड खूप काही झालेले, बिनजोडचं शर्यत खूप काही आपण
बरं. हां बरं.
खूप असतं. हा,
नंबरात आपण अं, नंबरांचे खेळ कमी खेळ केले,
बरोबर बरोबर
हां.
पण अं, बिनजोड खूप खेळले तिच्यावर आपण.
बिनजोड खूप.
आतून बाहेरून एकच जोत्यावर गाडी खेळायची आपण
बरं.
बरोबर
घोड्यात,
हां.
बरोबर
आतली पण एक तोच खेळायचा आणि बाहेरची बी तोच खेळायचा.
बाहेरचे पण तोच खेळायचा.
बरोबर.
ते बिनजोड कमीत कमी अठ्ठावीस ते तीस बिनजोड
हां
बिनजोड
तिच्यावर केलेले आपण.
केलेले आहे.
याच्यावर केलेले आहेत आपण.
हां,
बरोबर.
आणि खूप बैलांना मार्गदर्शक देण्याचं काम बी तोच करतो.
चांगलं केलं. बरोबर.
आणि आतापर्यंत कुठे कुठे घेऊन गेले आपण पडवायला?
आतापर्यंत तो हे पा सेकंडपट्टा म्हणता
हम्म.
हा, आपल्या भागात तो.
तर पा सेकंडचा खेळ असतो.
सेकंड
अं, एक अं, आपला घाटावरचा असतो या साईड बी आणि सिल्लोडे भोकरदन या साईडचा,
घाटावरचा. बरोबर.
बरोबर.
म्हणजे तो घाटावर बी सेकंड पट्टीमध्ये पण नंबर गेल तिने,
बरोबर.
हम्म.
काहीतरी तिसरा क्रमांक पटकावला होता तिने आज एक वर्षा पहिले आजच्या.
तिसरा क्रमांक पटकावला.
एक वर्ष पहिले.
बरोबर.
त्याच्यानंतर बारीत गेलता, तिथं पण काहीतरी बारा सेकंड पाडले होते तिने, बारीत बी
हम्म.
बरोबर. बारीत बी
नंबर घेतलेला आहे तिने.
हो का?
असं आहे का?
त्याच्यानंतर राऊंडचे खेळमध्ये तेव्हा सात सात आठ आठ राऊंड दहा राऊंड पण पळायचे,
हम्म. हम्म.
बरोबर.
तिच्यात बी एक नंबर घेतलेला आहे त्या बैलाने.
एक नंबर घेतलेला आहे त्यांनी पण.
हो का?
त्याच्यानंतर बिनजोड राहायची,
हां.
बिनजोड.
घोड्याची बिनजोड, तिच्यात बी खूप काही अंतराने बिनजोड मारलेली तिने.
हां हां, त्याच्यात बी. बरोबर.
बरोबर.
त्याच्यानंतर आपल्या बैला बैलातला खेळ आपल्या भागातला म्हटल्यावर
हम्म.
बरोबर.
तिथं पण त्या बैलात बी एक नंबर दोन नंबर तीन नंबर असं घेतले.
पटकावला आहे.
बरोबर.
म्हणजे कुठंच आपल्याला अपयश दिलेलं नाही तिने,
दिलेलं नाही.
बरोबर.
यशच दिलेलं आहे बैलाने
बरोबर.
तेव्हा तो आल्याने भरभराटी आलेली बुवा तुम्हाला.
आतापर्यंत. हा आतापर्यंत तो दावणीला आहे तेव्हापासून आपल्याला दावणीला खूप काय आपल्याला भेटलेलं आहे त्याच्या
हम्म.
भेटलेलं आहे.
त्याच्या आशीर्वादाने.
बरं, त्याच्या आशीर्वाद.
खरी बात आहे. बरोबर आहे.
एक म्हणताना नंदीला खावडलं तर तो
हां,
हां, तर आपल्याला काही
काहीतरी देऊनच
काहीतरी
देतो वो.
जातो,
खरी बात आहे.
देऊनच जात.
ते त्या गोष्टीची जाणीव मला चांगल्या
ते तुम्हाला.
शंभर टक्का समजलंय.
प्रकारे झालेली आहे.
बरोबर.
म्हणजे तुम्हाला भरपूर अनुभव आलेले आहेत त्याचेवाले.
हा पण असं नाही, आपण कष्ट बी खूप घेतले आपल्या पोरांनी,
आलेले आहे.
हो हो. हा, ते
आपल्या सर्वांनी
हां,
तर आहे, सर्वांनी
कष्ट घेतले त्याच्या मागं,
सर्वांनी.
कष्ट घेतलेले आहेत.
बरोबर.
असं नाही, पण त्याचं पळ होता
हम्म.
बरोबर, एवढं झालं ते.
म्हणून एवढं आहे. हा खूप काही.
बरोबर आहे, खरी बात आहे.
आणि गरीब बी तेवढाच आहे
असं आहे का?
हम्म.
सर्व गोष्टीमध्ये. तुम्ही कोणाला बी सोडायला लावा, एवढं
बरं.
हो का?
पळचा बैल कधी मारून फेकतो,
हां,
मारून फेकतो, खरी बात आहे.
शर्यतीचा बैल
मारून फेकतो ना खरं.
शंभर टक्का.
लगेच मारतो, पण गरीब एवढा आहे बैल.
लगेच जोड येऊ देत नाही, आता हात जवळ येऊ देत नाही आपल्याला.
हा.
आता घरी आता मार्केटला आणला आपण,
हा.
हम्म.
घरी बांधायला जागा नाही म्हणून तर बैल घरी राहायचं.
हम्म.
घरी सर्व आमच्या घरी घरातली फॅमिली सर्व सोडायची,
हा. हा.
हां.
सर्व झाले, सर्व महिला बंधू सगळे सोडायचे,
बरोबर बरोबर.
बरोबर.
म्हणजे एवढा गरीब आहे हा.
एवढा गरीब आहे.
एवढा गरीब आहे बैल.
बरोबर.
हो, गरीबच्या गोष्टीत बी
बरोबर. तर मित्रांनो, हो.
हम्म.
आणि पळायच्या गोष्टीत बी
हो.
एक नंबर.
सर्व गोष्टीत चांगला आहे बैल.
बरोबर.
चांगल्या गोष्टी.
हो, कोणी म्हणतं का बा हे शेप तुटेल बैल का
बरोबर.
हां.
बरं ठेवता तुम्ही,
हम्म.
हो, ते तर
त्याचं वैशिष्ट्य आम्हाला माहिती चांगल्या
बरोबर.
तुम्हाला माहिती आहे. बरोबर आहे, खरी बात आहे.
प्रकारे आणि आमचं वैशिष्ट्य त्याला माहिती, म्हणून तो
हम्म.
त्याला माहिती आहे.
आम्हाला काहीतरी देतो आणि आम्ही त्याला जपून ठेवतो.
खरी बात आहे.
जपून ठेवतो.
बरोबर आहे.
बरोबर. हा, प्रत्येकाला काहीतरी लकी राहतो, तो तो लकी तुमच्यासाठी आहे हा.
त्यामुळे हा
तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला त्यांचा घरचा पिस्तोल बैल आहे आणि पिस्तोल बैलाबद्दल त्यांनी आपल्याला संपूर्ण माहिती या दावणीला आपल्याला त्यांनी सांगितली.
आणि एक लकी
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. जय जवान जय किसान.
त्याचा त्याचा फुल प्रवास जर का धावला तर चार व्हिडिओ बी बनवले तर कमी आहेत,
हो,
कमी.
भरपूर माहिती सांगू शकणार तुम्ही त्याबद्दल.
थोडक्यात तुम्हाला दावायचा प्रयत्न केला.
हम्म.
खूप एवढे म्हणजे काय काय मैदानामध्ये त्यांनी चाकं तुटून काय काय तुटून तरी बी शर्यत करून दिले.
हम्म. हां.
बरोबर.
खूप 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 तिथं पुरा प्रवास सांगितल्यावर आहे ना व्हिडिओत बसणार नाही, एवढा मोठा
जबरदस्त. हां. नाही,
बरोबर, एवढा प्रवास
प्रवास आहे
एवढा मोठा
आहे.
त्याचा.
प्रवास आहे.
एक तुम्ही बोलले आज बाजारात बैल नव्हते आणि
हां.
बरोबर.
थोडासा रिकामा पण होता,
म्हटलं चला काहीतरी.
बरोबर. तर आपण
त्याच्यामुळं तुम्हाला मी धावलो, एक ते थोडक्यात माहिती सांगून दिली.
बरोबर आहे.
बरोबर.
बरोबर आहे.
तर त्याचा प्रवास एवढा मोठा आहे आपल्या धावून, चार वर्षाचा प्रवास आहे आजपर्यंत
हम्म.
बरोबर.
त्याला धावणीवर चौथा
भरपूर काही सांगायसारखं आहे.
सांगण्यासारखं.
चौथा वर्ष आहे. एवढ्या गोष्टी घडल्या या चार वर्षात तिच्या आणि आपल्या दोघींच्या दरम्यान
बरोबर बरोबर.
हम्म.
बरोबर.
एवढी गोष्टी घडल्या तर सांगायसारख्या गोष्टी आहेत.
म्हणजे भरपूर
बरोबर.
हा, आणि मुलाखती पाहणाऱ्यांसाठी बी एक नंबर अशा गोष्टी आहेत.
आठवणी आहेत तुमच्या त्याच्याबरोबर. हम्म.
बरोबर.
काय कधी ना कधी एक दिवस शांत म्हणजे
नक्की नक्की आपण बनवू शांत.
हा, आपण नक्की एक एक दिवस शांततेत करू.
मोकळा दिवस राहिला, निवांत दिवस राहिला, शंभर टक्के घेऊ आपण ती माहिती.
बरोबर. खरी बात.
ती बी माहिती घेऊ.
बरोबर.
एक फोटो काढून घेऊ आपण.
आणि एक
तर शैबा दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगून द्या बरं.
माझं नाव शहबाज खान, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस एकतीस छत्तीस एकोणऐंशी. हा बैल सोडून कोणते बी बैल आपल्याकडे विक्रीला असतात.
हम्म.
असतात.
हा बैल आपल्याला विकायचा विषय नाही.
बरोबर.
विकायचा विषय नाही.
हे एक आमचं घरचं सदस्य मानून चाला त्याला तुम्ही.
हां, बरोबर.
बरोबर, खरी बात आहे.
याच्याकडे ना याच्या पलीकडं याच्यापेक्षा जास्त पळचे पण बैल असतात आपल्याकडं.
हम्म. बरोबर.
बरोबर.
एक नंबरचे पण बैल असतात आणि दोन नंबरचे, सगळे प्रकारचे बैल असतात आपल्या
हम्म. हम्म.
बरोबर.
दावणीला.
बरोबर.
कोणाला बी पाहायचे असतील, घ्यायचे असतील तर शंभर टक्के विजिट करा.
हां.
तुम्हाला बैल सर्व प्रकारचे भेटतील. पार आदतपासून नंबरातला बैल लागत असेल
बरोबर.
बरोबर.
पार तुम्हाला दहा हजारपासून तर दहा लाखापर्यंत बैल भेटेल माझं.
हम्म.
एक शर्यतीचा बैलाची किंमत वेगळी असते.
भेटेल आपल्याकडे. बरोबर आहे.
शर्यतीची किंमत स्टार्ट होते लाखाच्या पुढून.
लाखाच्या पुढे, बरोबर.
लाखाच्या पुढे होती शंभर टक्का.
जशी वस्तू राहिली तशी किंमत ठरते.
तशी तशी किंमत ठरते.
किंमत ठरते.
हा,
हम्म.
बरोबर आहे.
जसं पळ राहिला बैलाचा तशी किंमत ठरत असते.
बरोबर. हम्म.
बरोबर.
मग असं नसतं का बा तुम्ही बाजारचं तीस लाख आणि ती तीन लाखाचं, ते पळमुळं असतं आणि काहीतरी त्याच्यात वैशिष्ट्य असतं,
नाही नाही. पडमुळे असतं. अस
बरोबर आहे.
गाडी वडायचं आणि नंबर घ्यायचं,
बरोबर.
बरोबर.
त्यामुळे त्याची किंमत तशी असते.
त्यामुळे त्याचे
आणि सर्व प्रकारचं असं नाही का
खरी बात आहे.
हां, तसंच आहे.
माझं फक्त का चालू गाडीच्या बैलांचा व्यवसाय, तसं नाही.
नाही नाही.
आपल्याकडे आदत बी भेटन, दोन दात जोड बी भेटन, कामाचे बैल बी भेटतील.
हां. बरोबर.
एकदम गरीब शेतकऱ्याला जर पन्नास चाळीस हजारची जोडशे माळवी बैल लागत असतील ते बी भेटतील.
गरीब ते पण भेटतील.
ते पण भेटेल.
जर नंबरचं तुम्हाला एक दोन बिनजोड खेळासाठी साठ सत्तर हजार रुपयाचा बैल लागत असेल तो
बरोबर.
बरोबर,
बी भेटल.
तो पण भेटेल.
आणि डायरेक्ट तुम्हाला नंबरात जायचं असेल दहा पाच लाख रुपयाची वस्तू काय घ्यायची असेल तर ती
तो पण भेटेल. बरोबर.
ती पण भेटेल.
बी द्यायचा प्रयत्न करू आपण शंभर टक्के.
ते पण द्यायला प्रयत्न करू आपण. बरोबर.
शंभर टक्के.
असते आपल्या दावणीला एक तरी वस्तू अवेलेबल असते
हा, एक एक
शंभर
कधी
एक तरी राहतो.
टक्का.
पण, हो शंभर टक्के असते
आणि नेहमी
बरोबर.
नंबरची.
तुमच्याकडे राहतच कोणता ना कोणता.
बरोबर.
ये याचे हा याचे पायावर पाऊल देऊन आपण काहीतरी एक बैल तयार करत असतो नंबरातला.
आता मागे पण एक आणला होता तुम्ही. बरोबर. हम्म.
एक बैल तरी कोणत्याही टायमाला एक बैल माझ्या दावणीला उपलब्ध असतो नंबरातला, एक
असतो नंबर
नंबरातला.
नंबर घेणारा बैल
एक नंबर घेणार.
बरोबर.
शंभर टक्के उपलब्ध असतो माझ्या दावणीला.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला यांनी पुरेपूर माहिती सांगितली आपल्या दावणीबद्दल, त्यांच्या लाईफबद्दल आणि त्यांच्या बैलाबद्दल, पिस्तोलबद्दल. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा.
तिथं उभ्या मग फोटो.
जय जवान, जय किसान.